नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. हा आपला तैवान पिंक पेरूचा नवीन छाटलेला प्लॉट आहे, बरोबर. याची छाटणीचं तुम्हाला सगळं सांगितलेलं होतं मी. याच्यात अत्यंत महत्त्वाचा असा विषय मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बऱ्याचशा ठिकाणी डम्पिंग वगैरे होत असतं बघा. आता ही छाटणीनंतरची अशी परिस्थिती आहे, पण काही झाडांचं डम्पिंग जे होत असतं म्हणजे निमॅटोड हा एक प्रॉब्लेम आहे, पण डम्पिंग म्हणजे बघा आता हे हे जे झाड आहे बघा, आता हे इथं इथं जो हे जे दिसतंय, बाकीचे सगळे झाडं एकदम भारी आहेत, पण काही झाडं थोडेफार जे आहेत माझ्या प्लॉटमध्ये ते डायरेक्ट असे पिवळे पडायला लागले. म्हणजे आता निमॅटोड हा विषय तर नाही आहे, निमॅटोड तर आम्ही पूर्ण उपटून पण बघितलं, बऱ्यापैकी तज्ज्ञ मंडळींना मंडळींना पण दाखवलं, पण ह्या अशी झाडं झालीत. काही साधारणतः पूर्ण माझ्या बाराशे ते तेराशे झाडांमध्ये साधारणतः एक आठ दहा झाडं अशी झालेली आहेत, बरोबर. मग हे जे आहे तर हे डम्पिंग याला आपण म्हणू शकतो, कारण की निमॅटोड पण नाही आणि दुसरा कोणता रोग पण नाही. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, असं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बाबतीत पण होत असतं. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना अशी विनंती करायची आहे की नक्की याचं कारण काय असू शकतं. मी कारण तर शोधतोच आहे, मी पूर्ण शोधून ते तुम्हाला नक्की सांगेलच, पण गेली आठ दहा दिवसापासून मी याच्यावरती काम करतोय, पण मला त्याचं कारण नाही मिळालं. हे बघा आता हे जे आहे हे दुसऱ्या क्रमांकाचं झाड, आता ते तुम्हाला जे दाखवलं ना त्याच्या पुढची स्टेज बघा, म्हणजे ते तसं पिवळं पडायला लागलं आणि ह्या अशा प्रकारची परिस्थिती झाली, याला आपण म्हणतो डम्पिंग. तर जेव्हा मी दाखवलं होतं पेरूमध्ये काम करणारे जेवढे पण व्यक्ती आहेत त्यांना जेव्हा दाखवलं तर तेव्हा त्यांचं असं म्हणणं की याला आपण डम्पिंग म्हणू शकतो आणि याचं मूळ जे आहे, याचं मूळ म्हणजे हे निमॅटोड वगैरे नाही आहे, हे याचं जे मूळ आहे ते मूळ असं तिरकं झालं, असं वाकडं झालं, म्हणजे सरळ जा खाली जायला पाहिजे मूळ, तर तिथं स्टॉप होऊन तो असं रिव्हर्स डायरेक्शनमध्ये म्हणजे आहे तिथं स्टॉप झाला आणि त्याला अन्नद्रव्य मिळणं बंद झालं. आता हे आपण उपटून बघणार आहोत. हुमणी वगैरेचा प्रकार नाही आहे ते पण बघितलं, पण तरी एकदा मी ते प्रत्यक्ष करून बघणार आहे. बरोबर, हे प्रत्यक्ष करून बघणार आहे नक्की काय आहे ते. पावडं घेऊन ये ना तिथून, बरोबर, ये इकडे जवळ ये. आता हे उपटून काय प्रकार आहे हा आता तुम्ही बघितलं तर सहजच, तर बघा जमीन पण सगळी चांगली आहे, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे. त्यामुळे थोडंसं एकदा लवकर घेऊन ये ना, तिथं पावडं ठेवलं होतं ना, बरोबर. हे जे आहे त्याचे काय नक्की कारण काय आहे, बरोबर, हे सगळं चालू झाड, बरोबर, चालू चालू याचे म्हणजे याला मिळणारे अन्नद्रव्यच बंद झाले, हे हळूहळू वाळतं याचा अर्थ, बरोबर.
चल ग,
आणि त्यांच्या मुळाचा जो प्रॉब्लेम असेल,
माझ्या पायाला देशाल मार,
आता हे पूर्ण आपण ओपन करून बघणार आहोत नक्की काय प्रॉब्लेम आहे, बरोबर.
आधीच लागेल.
पण हे असं आम्ही दु-, दोन झाडं मी ओपन करून बघितले पण होते, पण मग नक्की समजलं नाही नक्की कारण त्याचं.
तर आपल्या कुणाला जर माहीत असेल हे कशामुळे होतं तर नक्की कमेंटमध्ये सांगा सर्वांनी, म्हणजे जेणेकरून मला आणि बाकीच्या शेतकऱ्यांना पण त्याच्याबद्दल अंदाज येईल. हे बघा आता, अरे पक इथं पकड ना, घे असं थोडंसं पाठीमाग घे, घे पाठीमाग. हे बघा आता हे पूर्ण बघा, हे आता मुळं याला ना निमॅटोडचा प्रॉब्लेम आहे, कुठं गाठी पण दिसत नाहीये. पाठीमाग घे थोडंसं. पण नक्की प्रॉब्लेम काय बघा, हे जे मू मेन मूळ जे आहे हे मूळ आहे मेन, बरोबर? म्हणजे याचं जे मेन मूळ आहे हे बरोबर इथून इथपर्यंत आलं आणि हे खाली जात नाही, हे तिरकं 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 आणि ह्या बाजूला, म्हणजे हा प्रॉब्लेम आहे, बरोबर. आणि मुळांचं पण जरा तोडून जरी बघितलं त्याच्यामध्ये असं कुजलंय, कुठं कीड लागली आहे असं पण काही दिसत नाही आहे. मध्ये मी जर ओपन करून जरी बघितलं तर कुठं कीड पण नाही आहे आणि काहीच नाही आहे. नक्की हा प्रॉब्लेम काय?
अहो त्यांना तर दाखवा, तुम्हीच का पाहता?
हो ना, मग नक्की हा प्रॉब्लेम काय आहे? हे बघा एवढं मोठं झाड आहे, हा प्रॉब्लेम काय आहे, हा प्रॉब्लेम नक्की काय आहे हा आपल्याला समजत नाही आहे.
जाऊ दे.
जर नक्की तुम्हाला जर काही समजलं तर असं हुमणी वगैरे पण नाही आहे, म्हणजे याच्यात खाली जर आपण ओपन करून जर बघितलं अजून तर इथं काही किडा वगैरे काय ते पण आपल्याला दिसत नाही आहे.
ते काहीतरी वाईट वाईट
व्हाईट व्हाईट आलंय तो हे सिमेंटचं आहे, आपल्या पावड्याचंच ते सिमेंटचं याचं आहे ते.
हो का?
हो, पण कीड जी हुमणी वगैरे जी आहे ना ते हुमणीचं काही दिसत नाही तिथं.
सिमेंट.
हे बघा हा पूर्ण पूर्ण खड्डा, म्हणजे खाली मुळच नाहीये, त्याचे मुळच जास्त पोहोचले नाही. नक्की प्रॉब्लेम काय आहे तर तो आपल्याला नक्की शोधायचा आहे. तर नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, माझा अभ्यास चालू असतो, सगळे प्रयत्न चालू आहेत, तज्ज्ञांना विचारलेलं आहे, मी स्वतः अभ्यास केला आहे, पण त्याचं उत्तर मला मिळालं नाही. याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. तुमच्याकडे काही असेल उत्तर तर नक्की सांगा. बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे, रोप आणल्यानंतरच त्याच्यामध्ये फॉल्ट असतो, म्हणजे त्याची कॉईल झालेली असते, पण कॉईल झाल्यानंतर ते पूर्ण पूर्ण त्याचे मुळं वाढत नाहीत आणि ते स्टॉप होऊन जातं खालीच. पण जर तसं असेल तर सहा सात सात महिन्यांपर्यंत व्यवस्थित कसं काय राहतं आणि सात महिन्यानंतर आठव्या महिन्यानंतर आठ असा प्रॉब्लेम काय येतो अचानक? तो सुरुवातीलाच यायला पाहिजे, एवढं झाड वाढायलाच नाही पाहिजे. तर शेजारचं झाड बघा किती भारी आहे, जबरदस्त. असे साधारणतः एक आठ दहा झाडं हे पूर्ण प्लॉटमध्ये झालेले आहेत, सापडत आहे.
हॅलो.
डम्पिंग आपण त्याला म्हणू शकतो. बघूया आता याचं नक्की कारण काय आहे, कारण शोधूया आपण, कारण याला मूळ अन्नद्रव्यच मिळाले नाही आहेत.
डम.
चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की याच्यावरती उत्तर शोधा, मीही उत्तर शोधतो. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. कर स्टॉप.